नमस्कार मित्रांनो, जेवणाआधी हा एक पदार्थ खा आणि आयुष्यभर निरोगी राहा. संधिवात, कंबरदुखी, गुडघेदुखी सगळ्यांपासून मुक्तता. हे ऐकून तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटलं असेल ना, पण हे खरं आहे, कारण त्याचे आपण शास्त्र, सायन्स, विज्ञान ह्या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. तेव्हाच तुम्ही ही गोष्ट मान्य कराल आणि आजपासून तुम्ही जेवणाआधी हा पदार्थ खायला सुरुवात कराल. हल्ली आपण बघतो प्रत्येक घरातील एकतरी व्यक्ती आजारी आहे. कुणाला कंबरदुखी, सांधेदुखी, बीपी, शुगर, कोलेस्ट्रॉल, कुणाचं वजन वाढलेलं आहे, कुणाला अपचन होतं, बद्धकोष्ठ होत आहे, वाढत चालला असेल, सतत थकवा जाणवत असेल किंवा अशक्तपणा, अंगदुखी, अंग जड जखडलेलं आहे, आळस असते, स्तुती असते, बेचैनी वाटते, कोणत्याही कामात मन लागत नाही, तसेच शारीरिक मानसिक क्षमता कमी झालेली असते. आता वयानुसार बरेच जणांच्या हाडांची तसेच सांध्यांची झीज झालेली असते. अशा आजारांमुळे रोजचे जीवन विस्कळीत. बऱ्याचदा औषधं घेतो, गोळ्या घेतो, पण आपल्याला तात्पुरता फरक जाणवतो, पण त्याच गोळीचा विपरीत परिणाम होऊन दुसरी दुखणी वाढायला लागतात. म्हणूनच या पदार्थाच्या माध्यमातून आपल्याला नैसर्गिकरित्या आराम मिळण्यासाठी फायदा होणार आहे. त्यासाठी प्रत्येक प्रेक्षक मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, प्रत्येक मुद्दा समजून घ्या आणि चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला यात कुठलाही डाएट करायचं नाही किंवा कुठलीही महागडी औषधं घ्यायची नाहीत. हा उपाय आपल्याला अगदी नैसर्गिकरित्या घरगुती वस्तूंनीच फायदा देणार आहे. तर या पदार्थाबद्दल माहिती डॉक्टर हुकेर यांनी अगदी शास्त्रयुक्त आणि वैज्ञानिक पद्धतीने आपल्याला व्हिडिओमध्ये समजावून सांगितले आहे. तीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. प्रेक्षक मित्रांनो, प्रत्येकाचं शरीर आणि तासीर ही वेगवेगळी असते. ह्या उपायांचा कोणाला किती फरक पडणार आहे हे प्रत्येकाच्या शरीर रचनेवर आधार असतं. तर आता वेळ न घालवता आपण तो पदार्थाविषयी बोलूया. तो पदार्थ म्हणजे भाजलेले चणे म्हणजे फुटाणे. आता व्हिडिओ इथे संपत नाही, कारण याबद्दल शास्त्रयुक्त माहिती आणि वैज्ञानिक कारण सुद्धा आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. कारण ही पूर्ण माहिती जाणून घेत नाही तर तुमच्या मनाला पटणार नाही आणि तुम्ही ती वस्तू खायला सुरुवात करणार नाही. आता बघूया हे फुटाणे कधी खायचे, किती खायचे, किती प्रमाणात खायचे, किती दिवस खायचे, कोणी खायचे, कोणी नाही खायचे, याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. सगळ्यात आधी जाणून घेऊया फुटाणे का खायचे. तर फुटाणे खाण्याचा पहिला फायदा म्हणजे शरीरात वात, पित्त आणि वाढलेला कफ यावर नैसर्गिकरित्या नियंत्रण ठेवण्याची ताकद फुटाण्यात आहे. दुसरा मुद्दा म्हणजे जर तुमचे वजन प्रमाणापेक्षा जास्त वाढले असेल तेही कमी करण्यासाठी मदत होते. डॉक्टर हुकेर यांनी सांगितल्याप्रमाणे जर का तुम्ही फुटाणे खाल्ले तर तुमच्या शरीरात जास्तीत जास्त प्रोटीन, फायबर गेल्याने लवकर पोट भरतं आणि वारंवार काहीतरी खाण्याची इच्छा होत नाही.
भाकरी किंवा चपाती भात कमी प्रमाणात खाल्ले जाते आणि कॅलरीज हे आपल्या शरीरात कमी प्रमाणात जातात आणि वजन नियंत्रित राहण्यास मदत होते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला थकवा जाणवणार नाही. तिसरा मुद्दा म्हणजे अशा पद्धतीने सेवन केल्याने तुमच्या शरीरातील अतिरिक्त चरबी कमी होण्यास मदत होईल, रक्तातील चरबी कमी होईल आणि रक्तवाहिन्या मजबूत राहतील. चौथा फायदा म्हणजे फु-, फुटाण्यात मुबलक प्रमाणात मॅग्नेशियम आहे. यामुळे आपलं हृदय आणि रक्तवाहिन्या अगदी तंदुरुस्त राहण्यास मदत होते. हृदयविकाराचा धोका कित्येक पटीने कमी होईल, वाढलेला बीपी कमी होतो. पाचवा मुद्दा म्हणजे तुमच्या रक्तातील साखर खूप वेगाने वाढत असेल, जेवणाआधी किंवा जेवणानंतरची साखर वाढलेली असेल, उपचार चालू असताना सुद्धा त्यावर नियंत्रित ठेवणे अशक्य होत असेल तर व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे फुटाणे खाल्ले तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. शास्त्रोक्त पद्धतीने पाहिले तर फुटाण्यात मुबलक प्रमाणात प्रोटीन आणि फायबर आहे. जेव्हा जेव्हा आधी फुटाणे खाल्ले जातात तेव्हा तुमच्या जेवणातील साखर लगेच रक्तात मिसळत नाही, अचानक प्रमाणे साखर वाढत नाही, ती नियंत्रित राहते आणि योग्य प्रमाणात त्याचा वापर शरीरात केला जातो. तसेच फुटाण्याचे ग्लायसेमिक इंडेक्स फार कमी आहेत, इतर पदार्थाच्या तुलनेत कॅलरी देखील कमी आहेत, त्यामुळे शुगर नियंत्रित राहण्यासाठी मदत होणार आहे. सहावा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर तुमच्या शरीरात रक्त कमी झाले असेल, एनिमिया झाला असेल, स्त्रियांमध्ये जास्त प्रमाणात रक्ताची कमतरता दिसून येते, कारण बऱ्याचदा स्त्रिया आहारात कमी घेतात, वेळेवर जेवण करत नाही किंवा बऱ्याच महिलांना मासिक पाळी दरम्यान जास्त रक्तस्राव होतो, यामुळे स्त्रियांना एनिमियाची समस्या जास्त होत असते. वाढत्या वयातील मुलं किंवा मासिक पाळी सुरू झालेल्या मुली असतील यांच्यात सुद्धा रक्त कमी होण्याची शक्यता जास्त असते. अशा वेळी व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे फुटाणे खाल्ले तर त्याचा नक्कीच फायदा होईल. रक्त कमी झाल्यामुळे तुमच्या अंगात झालेला थकवा किंवा अशक्तपणा, चालल्यावर दम लागणे, पायावर सूज येणे, चेहरा किंवा त्वचा पांढरा पडणे या समस्येवर चांगलाच आराम ह्या फुटाण्यांमुळे मिळू शकतो. सातवा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फुटाण्यात असणारे फायबर जे तंतुमय पदार्थ आहे, यामुळे पचनशक्ती सुधारणा होते, आतड्यांची हालचाल चांगली होते आणि बद्धकोष्ठता कमी होते. बऱ्याच जणांना वाटतं फुटाणे खाल्ले की पोटात गॅस होतो, तर ते होऊ नये म्हणून काय करायचे ते व्हिडिओत आपण पुढे बघणारच आहोत. बऱ्याच जणांना मूळव्याधाची समस्या असेल, फिशर किंवा भगंदर असेल किंवा पोट फुगणे असेल, यामुळे पचन मार्गात काही आजार झाला असेल तर तो देखील अगदी नैसर्गिकरित्या कमी होण्यासाठी या फुटाण्यांची चांगलीच मदत होते. आठवा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फुटाण्यांमध्ये झिंक आहे, विविध प्रकारचे जीवनसत्व आहे, अँटीऑक्सिडेंट आणि मुबलक प्रमाणात आढळतात. परिणामी आपली प्रतिकारशक्ती वाढते. जर एखाद्या व्यक्तीला संसर्ग होत असेल आणि वारंवार ती व्यक्ती आजारी पडत असेल, बरीच औषधं केल्याने सुद्धा लवकर सुधारत नसेल तर त्याचा अर्थ त्या व्यक्तीची रोगप्रतिकारशक्ती कमी आहे. अशा वेळी फुटाणे हा अतिशय महत्त्वाचा पदार्थ ठरतो, ज्याच्यामुळे प्रतिकारशक्ती वाढते, वेगवेगळ्या आजारांच्या विरुद्ध लढण्याची क्षमता शरीरात तयार होते. आधीपासून एखादा आजार झाला असेल तर त्यामधून लवकर दुरुस्त होण्यासाठी सुद्धा फुटाणे खूप फायदेशीर आहेत.
नववा मुद्दा म्हणजे फुटाण्यात मुबलक प्रमाणात व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स समूहातील जीवनसत्व, अँटीऑक्सिडंट आणि झिंक असल्याने आपल्या केसांचे आणि त्वचेचे आरोग्यसुद्धा व्यवस्थित राहते. हल्ली केस गळतीचे प्रमाण खूप वाढत आहे. केस लवकर पांढरे होतात, केसात कोंडा होतो, केस कमजोर होतात, केसांना फाटे फुटतात. त्वचेसंबंधी सुद्धा काही आजार असतील जसे की फंगल इन्फेक्शन होणं किंवा त्वचेवर काळे डाग येणं, त्वचा निस्तेज होणं, काळवंटणं या समस्या जास्त प्रमाणात वाढत आहे. त्याचं कारण म्हणजे आपल्या शरीराचं व्यवस्थित पोषण न होणं. जेव्हा आपल्याला शरीरात आजार निर्माण व्हायला लागतात तेव्हा समजून जायचं कुठेतरी पेशींची झीज व्हायला लागली आहे आणि नेमकी ही झालेली झीज भरून काढायचं काम फुटाण्यातील प्रोटीन करतात आणि हे इतर जीवनसत्व झिंक करतं, म्हणून त्वचेचं आणि केसांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी मदत होते. त्यातल्या त्यात वाढत्या वयानुसार जेव्हा केस आणि त्वचेमध्ये बदल होतात, सुरकुत्या पडणं असेल किंवा निस्तेजपणा आला असेल तर तोही कमी होण्यास फुटाण्यांमुळे मदत होणार आहे. दहावा मुद्दा म्हणजे जर तुमची हाडे दुखत असतील, सांधे दुखत असतील, हाडे कमकुवत झाली असतील किंवा वाढत्या वयामुळे ऑस्टिओपोरोसिस म्हणजे हाडं ठिसूळ होतात असतील किंवा सांध्यांमध्ये काही त्रास असेल, संधिवात असेल किंवा शरीरात वात वाढला असेल त्यामुळे अंग दुखत असेल किंवा हातपाय दुखत असतील, पायात गोळे येत असतील किंवा अजून काही तक्रारी असतील तर अशा वेळी देखील फुटाणे खाल्ल्याने चांगला फायदा होतो. कारण फुटाण्यात प्रोटीनसोबतच कारण फुटाण्यात प्रोटीनसोबतच फॉस्फरस, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम आहे, ज्याच्यामुळे आपल्याला हाडं, दात आणि स्नायूंचे आरोग्य मजबूत राहण्यासाठी मदत होते. मणक्याचे आजार असतील जसं की मणक्याची झीज झाली असेल, स्पॉन्डिलोसिस सारखे आजार असतील, सायटिका असेल तर यामधून सुद्धा फुटाणे फायदेशीर ठरतात. अकरावा मुद्दा म्हणजे फुटाण्यात कार्बन डायऑक्साईड आहे, म्हणून फुटाणे खाल्ल्याने दिवसभर तुम्हाला एनर्जी आणि ताकद मिळते. कधी स्तुती, आळस किंवा अशक्तपणा येणार नाही. नस नैसर्गिकरित्या तुम्ही अगदी स्फूर्तीने असाल. बारावा मुद्दा म्हणजे पुरुषांमध्ये शारीरिक ताकद वाढण्यास मदत होणार आहे, त्यामुळे शुक्राणू तयार होण्यास मदत होते, पुरुषत्व टिकून राहते. खास करून बीपी, शुगर आणि कोलेस्ट्रॉलच्या आजारापासून पुरुषांची ताकद कमी होत असते, जे फुटाण्यामुळे पूर्वीसारखी नैसर्गिक ताकद त्यांना मिळेल. तेरावा मुद्दा म्हणजे लहान मुले सतत पॅकिंग स्नॅक म्हणजेच कुरकुरे, चिप्स खातात, जंक फूड खातात, त्यामुळे त्यांचे आरोग्य धोक्यात आहे. त्याऐवजी जर मुलांना फुटाणे खाण्यास दिले तर त्यांचे आरोग्य चांगले राहील. चौथा मुद्दा म्हणजे गर्भावस्था असताना फुटाणे खाल्ले तर कधीच कॅल्शियमची कमतरता होणार नाही, अशक्तपणा जाणवणार नाही. गर्भावस्थेत जर साखर वाढली असेल तर ती देखील नियंत्रित राहते, गर्भाची वाढ व्यवस्थित होते. पंधरावा मुद्दा म्हणजे तुम्ही नुकतेच एखाद्या आजारामधून उठले असाल ज्याच्यामुळे तुम्हाला अशक्तपणा वाटत असेल औषधं गोळ्या घेऊन शरीराचे बरेच नुकसान झाले असेल तर अशा आजारातून लवकर रिकवर होण्यासाठी फुटाणे फायदेशीर आहेत. सोळावा मुद्दा म्हणजे फुटाणे स्वस्त आहेत. कुणीही ते सहज खाऊ शकतं, सहज उपलब्ध होतात आणि फुटाणे जसे आहेत तसे खाऊ शकतात. त्यात कोणत्याही प्रकारची प्रक्रिया करण्याची गरज नसते. तर आता बघूया फुटाणे नेमके कधी खायचे. जेवणाआधी फुटाणे खाल्ले शुगर, बीपी, कोलेस्ट्रॉल कमी होत, वजन नियंत्रित राहते. आणि जर तुम्हाला वजन वाढवायचे असेल तर जेवण झाल्यानंतर हे खायचे. आता हे किती प्रमाणात आणि कसे खायचे तर तुमच्या मुठीत मावतील तेवढे फुटाणे तुम्ही एक वेळेस खाऊ शकता. हे सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेवणाच्या पंधरा मिनिट आधी किंवा अर्धा तास आधी बारीक चावून खायचे आहेत. आणि हे फुटाणे खाताना मध्ये एक एक घोट पाणी प्यायचे आणि जेणेकरून पोट फुगणार नाही, अपचन, गॅस, पित्त होणार नाही. हे फुटाणे खाल्ल्याच्या पंधरा वीस मिनिटांनी किंवा अर्धा तासाने व्यवस्थित जेवण करा, ज्याच्यामुळे अतिरिक्त अन्न खाल्ले जाणार नाही. जास्तीत जास्त कॅलरीज तुमच्या शरीरात जमा होणार नाही. मात्र ज्यांना वजन वाढवायचे आहे त्यांनी जेवण झाल्यानंतर फुटाणे खायचे आहेत आणि त्यासोबतच तुम्ही गूळ सुद्धा खाऊ शकता. पण तुमचे वजन जास्ती असेल किंवा रक्तातील साखर वाढली असेल तर गूळ वर्ज्य करायचा आहे. आता बघूया ही फुटाणे किती दिवस खायचे आहेत. तर सलग तीन महिने हा प्रयोग तुम्हाला करायचा आहे. तीन महिन्यांनी तुमचं कोलेस्ट्रॉल आणि तुमच्या रक्तातील साखर खास करून बीच वचनी तपासणी करून बघा, नक्कीच ती नियंत्रित झालेली तुम्हाला दिसेल. आता नेमके रंगाचे फुटाणे खायचे की पिवळ्या रंगाचे खायचे तर तुम्ही दोन्ही प्रकारचे फुटाणे खाऊ शकता, पण मीठ न लावलेले फुटाणे जास्त उपयुक्त आहेत. हे फुटाणे सकट खाल्ले तर चांगलाच फायदा होईल, कारण त्यात सालीत मुबलक प्रमाणात फायबर आहे. या गोष्टीसाठी जेवणाच्या वेळा फार महत्त्वाच्या आहेत. सकाळचा नाश्ता तुमचा आठ वाजेपर्यंत झाला पाहिजे, दुपारचे जेवण बारा वाजेपर्यंत झाले पाहिजे आणि संध्याकाळचे जेवण सातपर्यंत होईल याचा प्रयत्न केला पाहिजे. तेव्हा जेवणाआधी फुटाणे याचा चांगला फायदा होईल. आता बरेच जण म्हणतात की आम्हाला वेळ नसतो, बरेच जण जॉबला जातात, ते घरी उशिरा येतात आणि खरं सांगायचं झालं तर स्वतःला वेळ देण्या इतकी गुंतवणूक दुसरी कोणतीच नाही. जर का भविष्यात तुम्हाला आजारपण नको असेल, वारंवार दवाखान्यात जाऊन औषध घ्यायचे नसतील तर व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे सर्व गोष्टींचे पालन आवश्यक करा. खरं तर गुळ फुटाणे खूप जुन्या काळापासून खाल्ले जातात, पण आताच्या या फास्ट फूडच्या जीवनात त्यांची किंमत कोणाला कळत नाही. आता तरुण व्यक्ती सहज फुटाणे खातील, पण तुम्ही वृद्ध असाल किंवा फुटाणे खाऊ शकत नसाल तर हे फुटाणे तुम्ही खलबत्त्यात बारीक कुटून घेऊ शकता, मिक्सरमधून त्याची पावडर बारीक करून घेऊ शकता आणि ते तुम्हाला कोमट पाण्यात मिसळून घोटघोट प्यायचे आहे. आणि बऱ्याच जणांना हरभऱ्याची वस्तू किंवा बेसन पीठ खाल्ल्याने तक्रारी होतात, पण फुटाणे खाल्ल्याने ह्या तक्रारी कमी होऊ शकतात, कारण फुटाणे कोरड्या गुणधर्माचे असल्याने ते सहज पचतात, पचनशक्तीवर कुठलाही दाब येत नाही. फुटाणे खाताना कोणती काळजी घ्यावी तर प्रेक्षक मित्रांनो, आता फुटाणे खाताना कोणती काळजी घ्यायला हवी ते अतिप्रमाणात खाणे टाळावे. जे प्रमाणात सांगितले आहे तेवढे खा. जर का मुठभर फुटाणे सुद्धा तुम्हाला पचत नसतील किंवा अलर्जी होत असेल, कुठल्याही प्रकारची अडचण होत असेल तर फुटाणे खाण्याऐवजी तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घ्या आवश्यक आहे. आणि फुटाणे जे तुम्ही खात आहात त्यांना मीठ लावलेले नसावे. साधे आणि बिनमिठाचे फुटाणे घेतले तर तुम्हाला अगदी जास्त फायदा होणार आहे.
तर प्रेक्षक मित्रांनो, आजच्या व्हिडिओत दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. त्याचबरोबर तुमचे मत मांडायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.